एकोणीस फेब्रुवारी ही शिवजयंती अख्ख्या जगभरामध्ये साजरी होते. विशेषत्वाने आपल्या सर्वांना कल्पना आहे की जिथे जन्म झाला ते किल्ले शिवनेरी हे आयडेंटिफाय केले गव्हर्नमेंटने आणि मोठ्या उत्साहामध्ये ही शिवजयंती साजरं व्हायला पाहिजे अशा पद्धतीचा मानस संपूर्ण महाराष्ट्राच्या शिवभक्तांबरोबर सरकारचा देखील आहे. स्वागतार्थ आहे ही गोष्ट की आपण शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली पाहिजे. परंतु मी पाहिलं की शिवजयंतीचे दोन टप्पे आहेत याच्यामध्ये. एक पहिला टप्पा शिवजयंतीचा एकोणीस फेब्रुवारीचा जो सकाळी राज शिष्टाचाराने मानवंदना होते, राज्याचे प्रथम नागरिक मुख्यमंत्री तिथे येतात, दोन्ही उपमुख्यमंत्री, पर्यटन मंत्री आणि सर्व मंत्रिमंडळातले बरेचसे लोक, खासदार, आमदार त्या ठिकाणी उपस्थित राहतात. शिवनेरी शिवजयंतीच्या या उत्सवाचा अध्यक्ष म्हणून तिथे प्रोटोकॉलप्रमाणे जे आमदार विद्यमान असतात त्यांना त्या शिवजयंती महोत्सवाचे ते अध्यक्ष असतात. आणि त्यामुळे मी पाहिलं यावेळेला मागचा आढावा घेतल्यानंतर दोन हजार चौदाला मी शिव शिवनेर महोत्सव चालू केला, राज्याला अपील केलं की यशवंतराव चव्हाणानंतर अजूनपर्यंत शिवनेर महोत्सव का साजरा झाला नाही, त्वरित शासनाने आदेश करावे. आणि सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून शिवनेर महोत्सव तीन दिवसात चालू झाला. माझ्या काळामध्ये ऐंशी लाख, नव्वद लाख, एक कोटी रुपयाच्या वरती खर्च नव्हता. खालचा म्हणजे जिथे आपण महोत्सव भरतो तो वरच्या याला वास्तविक फार कमी. मी डेप्युटी मध्ये काल बोललो अजितदादांशी पण की वास्तविक जो प्रॅक्टिकल वरती खर्च जे आरस व्हायला पाहिजे, फुलं लावायला पाहिजे, किंबहुना संपूर्ण शिवनेरी हा लाईटीमध्ये पाहिजे, विद्युत रोषणाईमध्ये पाहिजे. सतरा अठरा एकोणीसमध्ये अतिशय उजेडामध्ये श श आपल्याला शिवनेरी दिसला पाहिजे, तो काळोखात दिसता कामा नये. आणि उत्तुंग अशा पद्धतीची ती रोषणाई करून आपण वरचे कार्यक्रम अतिशय जोरामध्ये केले पाहिजे. खाली पार्किंगला सुद्धा लायटिंग पाहिजे, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना नामनिर्देशक जे फलक आहे ते दिसले पाहिजेत. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण ही वरची शिवजयंती आहे तिथे सुद्धा काही लोक येतात, त्यांना आपण थांबवायचं नाही. पासेचा विषय संपवलेला आहे, पास हा विषय ठेवलेला नाही. लोकांनी डायरेक्ट यायचं आहे आणि दर्शन घेऊन निघून जायचं आहे. कारण हा शासकीय जो कार्यक्रम आहे तो आम्ही आता एका बाजूला घेतला आहे, म्हणजे किल्ल्याच्या बरोबर डाव्या बाजूला अर्थात दक्षिणेच्या बाजूला घेतलेला आहे. त्यामुळे आता कुणालाही असा येण्या जाण्यासाठी आम्ही कोणताही मार्ग थांबवलेला नाही. जो लोकांना समजा शासकीय कार्यक्रम पाहायचा असेल त्या कार्यक्रमात सुद्धा आम्ही तीन एल ई डी खाली ठेवलेली आहेत. एक खाली पार्किंगच्या ठिकाणी, दुसरी जी आहे ती अंबरखाना आणि तिसरी आहे ते शिवकुंज. मोठे डिस्प्ले ठेवले या यावर्षीपासून. त्यामुळे ज्या ज्या शिवभक्तांना वाटेल की हा कार्यक्रम आम्हाला लाईव्ह पाहायचा आहे एक तासाचा, तो कार्यक्रम मानवंदनाचा आणि जे काही आपल्या समजा साहसी खेळ आहे मुलांचे ते सुद्धा प्रात्यक्षिक तिथं होतात. काही लोकांना शिवनेर भूषण पुरस्कार दिला जातो आपल्याकडून, जे लोक चांगल्या चांगल्या आपल्या फील्डमध्ये काम करतात. अशा पद्धतीने तो गौरवशाली कार्यक्रम आपला पार पडतो. मराठा संघाचा त्यामध्ये सहभाग असतो, कारण त्यांनी शिवनेरीला शिवनेर शिवजयंती साजरी करा असं म्हणणारे सन्माननीय हा मराठा महासंघ आहे. आता बिंदू माधव आपल्यामध्ये राहिलेला नाही, बिंदू माधव जोशी, त्यांनी सुद्धा सातत्याने शिवजयंतीसाठी उभा आपलं आयुष्य व्यतीत केलेलं आहे. त्यामुळे मला जी खटकलेली गोष्ट अशी आहे, दुसरा जो टप्पा आहे तो दुसरा टप्पा खाली आहे, जो आपण शिवनेरीच्या पायथ्याशी शंकरराव बुट्टेच्या स्कूलवर अनेक आपण उपक्रम राबवतो. आपल्याला माहिती आहे की या शिवजयंतीला पर्यटन खात्याच्या तर्फे दहा कोटी रुपये खर्च मागच्या वेळेला केला आणि दहाच्या दहा कोटी रुपयाची बिलं सुद्धा काढून नेली. वरच्यावरच स्टेजवाले कलाकार हे अख्खे वरतून येतात आणि सर्व लोक वरतून नियोजन करतात, तंबू लावतात, तंबूमध्ये एक माणूस नाही, सर्वसामान्य शिवभक्त नाही, तिथल्या असलेल्या स्टेजवाला कोण आपल्याला माहीत नाही, तो आमच्या लोकलच्या स्टेजवाले इतके चांगले चांगले मंडपवाले आहेत, ते लोक तोंड बघत बसतात. म्हणजे अशा पद्धतीची ग्राम गाड्यातली, गाव गाड्यातली किंबहुना या तालुक्यातली जेवढ्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे त्यांना विश्वासातच घेतलं गेलं नाही. मला विशेष वाटतं मागच्या वेळी आमदारांचं की पाच वर्षामध्ये जर असं शासन वागतं, तुम्ही विरोध का नाही केला? तुम्ही अजितदादाशी बोलले का नाही की हे चालणार नाही साहेब, आम्हाला एवढा खर्च अपेक्षित नाही, दहा कोटी खर्च जो शिवजयंती साजरा होतोय तो तीन कोटीच आम्हाला द्या, आम्ही चांगलं नियोजन करणार करणार असं म्हणणारा मी महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे. याचा लोक काय करतात, दहा कोटी मागच्या वर्षी झालेत, आम्हाला यावर्षी पंधरा कोटी द्या, बारा कोटी द्या, पण मी म्हटलो दहा कोटी नको आहे, तीन कोटीमध्ये आम्ही शिवनेर महोत्सव चांगला करून दाखवू.